काल माझी सॅलरी झालेली आहे आणि आता मी आईला देणार आहे आणि तिची रिएक्शन कॅप्चर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. ओके. हेलो गाइस, आज की वीडियो में आप सबका स्वागत है. तो आज की वीडियो में मैं तुमचा village दाखवणार आहे. तर त्याच्या अगोदर मी ड्युटीवरून घरी जात होतो, तर ते शेजारी, आमचे शेजारी जे dongar आहेत, गावाला जे dongar आहेत ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे तुम्ही बघू शकता, एकदम छान असं वातावरण आहे. तुम्ही फिरण्यासाठी इकडे येऊ शकता. बघा, खूपच छान असा इकडे व्ह्यू आहे आणि सध्या पाऊस येऊन गेलेला आहे, त्यामुळे इकडे एकदम हिरवगार आहे. और ये मेरी सवारी है. गाईस, आज मी पहिल्यांदा हे काय बोलतात त्याला, रायडिंगचे व्हिडिओ बनवतो आहे. तर आता मी घरी चाललेलो आहे. तर ज्या मी रस्त्याने चाललेलो आहे, हे जो रस्ता आहे हा रस्ता पूर्ण जंगलामधून जात आहे आणि एकदम छान असा रस्ता आहे. तर गाईस, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही सबस्क्राईब करा मला, तुम्ही सबस्क्राईब करत नाही. आणि इकडे खूप सारे घोडे आहेत, हे तुम्ही बघू शकता इकडे. तर हा चारोटी टोल नाका आहे. तर मी इकडनं आता डायरेक्ट हायवे पकडणार आणि हायवेला डायरेक्ट स्ट्रेट गुजरात बॉर्डरवर जाणार आहे. मी आता घरी पोचलेलो आहे आणि आता मी इकडे दाखवतो. ही आमची प्रिशाबाई, ही कामवाली बाई आहे. तर आता इकडे झाडू मारत आहे, मी दाखवतो इकडे.
प्रिशा.
हाय, कसा इकडे मी काम करते ना, तू आला मोठा व्हिडिओ करायला.
<laughs> चल, ही आता दिवसभर काम करून थकलेली आहे, तर राग करते. आता मी तुम्हाला काहीतरी तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, ते दाखवतो मी. तर काल माझी सॅलरी झालेली आहे आणि आज मी इकडे घरी आलेलो आहे प्रिसाला भेटायला. तर आता मी आईला देणार आहे आणि तिची रिएक्शन कॅप्चर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, ओके. आणि प्रिसा, तू कोण सांग काहीतरी. बस हे असणार आहे आणि हिचे दात बघा तुम्ही. तर आता आपण रिएक्शन कॅप्चर करणार आहोत. <laughs> तर माझी सॅलरी झालेली आहे. प्रिसा जवळ ये थोडं. तर आता आपण aaichi riakxan बघणार आहोत. <laughs> माझी सॅलरी झाली आई.
Thank you.
<laughs> तर थोडंसं आम्ही आता काम करणार आहोत. शेतामध्ये थोडंसं स्टील आहे, हे घराचं काम चालू होतं, तर जे उरलेले स्टील आहे ते आता आम्ही तिकडे नेऊन ठेवणार आहोत. तर आता पुढचं कॅमेरामॅन प्रिसा बनणार आहे आणि मी आता तिकडे काम करायला जाणार आहे. <laughs> चल प्रिसा.
यो काय नागाते नाही.
तर मित्रांनो, हे स्लॅबचं काम पूर्ण होऊन हे जे स्टील आहे होतो, हे पूर्ण स्टील एवढा, आणि इकडे हे मटेरियल खडी वगैरे आहे ते. तर हे स्टील 200 kg उरलेलं आहे आणि आता हे तसंच पडून राहणार आहे. आणि तुम्हाला दाखवतो इकडे, इकडे खडी आहे, त्या साईडला पण आहे थोडी एक गाडी. ही एवढी स्लॅबचं काम होऊन सर्व उरलेले आहे. आणि इकडे व्हाईट रेती आहे थोडीशी इकडे.
आणि हे स्लेब टाकून झालेलं आहे. आता 15-16 दिवस झालेले आहेत. आता हे जे प्लेट आहेत हे खोलणार आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला आतमधलं दाखवणार. आता दाखवता नाही येणार. हे सर्व जिकडे तिकडे सपोर्ट लावलेलं आहे.
हाय.
तर आजचा blog आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. क्रिस्ता, तू पण सांगतेस काहीतरी?
मी काय सांग?
मी काय नाही सांगणार. गाईस, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय, मिळू आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.